वैद्यराज, आता एक महत्त्वाचा प्रश्न.
हां.
म्हणजे आयुर्वेद म्हटलं की आपण नाडीपरीक्षा हा अपरिहार्य भाग असतो असं वाटतं.
बरोबर. बरोबर.
आणि नाडीपरीक्षेबद्दल अनेक समज गैरसमज हे असतात.
हो.
आणि मला तर बरेचदा ही जादू वाटते की नुसतं नाडीपरीक्षेवरती अचूक कसं काय निदान ओळखलं जातं, जे ते विचारलेले प्रश्न असतात त्याची उत्तरं बरोबर दिली असतात ती.
हो. बरोबर. बरोबर.
तर आम्हाला एक थोडक्यात नाडीपरीक्षा कशी करतात, काय असतं, याच्याबद्दल एक थोडक्यात त्याचं माहिती आपण द्यावी.
आम्ही सुरुवातीला प्रॅक्टिस करायला ज्यावेळेला सुरुवात केली, त्यावेळेला बरेचसे लोकं आमची परीक्षा घ्यायला यायचे. आमच्यासमोर असा हात ठेवायचे आणि म्हणायचे की सांग नाडी बघून काय झालंय ते. कसं आहे, नाडी परीक्षा हा एवढा सोपा विषय नाही. नाडी परीक्षा हे आपल्या आयुर्वेदात सुद्धा असं वर्णन आहे त्याचं की हिरा खरा आहे, हिरा की खोटा आहे, हे त्याची परीक्षा करणारा जोहरी हा अनुभवांती श्रेष्ठ ठरतो. म्हणजे बऱ्याच अनुभवानंतर एखादा माणूस ओळखू शकतो की हा हिरा खोटा आहे की खरा आहे. तसं नाडी परीक्षा ही अंशांश कल्पना आहे. म्हणजे छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीपर्यंत अनेक गोष्टींची माहिती या नाडी परीक्षेतून मिळू शकते. पण नाडी परीक्षा त्याच्या मर्यादा बऱ्याच आहेत की खरी नाडी परीक्षा ही ब्रह्ममुहूर्तावर करायची आहे. म्हणजे सकाळी सूर्योदयाच्या सुद्धा आधी, सकाळी पहाटे ज्या वेळेला ब्रह्ममुहूर्त असतो त्यावेळेला सगळे पेशंटचे विधी आटोपले, म्हणजे संडास झालं, लघवी झालं, सगळं झालं की त्याच्यानंतर ज्या वेळेला नाडी परीक्षा करतो त्यावेळेला जी खरी नाडी पेशंटची कळते आणि जे निदान होतंय ते इतर वेळेला होऊ शकत नाही. तसं आणि तेवढी क्लिअरिटी नाडीमध्ये इतर वेळेला येऊ शकत नाही. पण अनेक अनुभवानंतर आपल्याला असं लक्षात येतं की पेशंट ज्या वेळेला आपला दवाखाना असतो त्यावेळेला वेगवेगळे वेळा असतात. म्हणजे सकाळी कफाचा काळ असतो, दुपारी पित्ताचा असतो, संध्याकाळी परत वाताचा असतो. ह्या काळानुरूप किंवा त्या पेशंटने जो आहार घेतलेला आहे त्याच्या अनुरूप किंवा त्याच्या प्रकृतीनुरूप नाडीमध्ये थोडेसे बदल असतात. जशी आपल्या प्रॅक्टिकलच्या लॅबमध्ये कॉलेजमध्ये असताना प्रत्येकाला आठवत असेल की काही रिडिंग अशी मॅन्युप्युलेट करतात, तसं नाडी ही मॅन्युप्युलेट करूनच अलीकडे अनुभवाच्या जोरावर सांगितली जाते. प्रत्यक्षात नाडी परीक्षा जर करायची असेल तर ती नाडी परीक्षा कुणाची करू नये हे सुद्धा ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये आंघोळ करून झालेली आहे, ताबडतोब माणूस आला तर त्याची नाडी बघू नये. धावत जाऊन आलेला आहे, कष्ट केलेला आहे त्वरित, तर त्याची नाडी बघू नये. भरपूर जेवलेला आहे तर त्वरित त्याची नाडी बघू नये. प्रचंड उपाशी पोटी नाडी बघू नये. जागरण केलेल्या माणसाची नाडी बघू नये. अशा अनेक गोष्टी आहेत आणि त्या सगळ्या जर विचारात घेतल्या तर आताच्या काळात नाडी परीक्षेसाठी स्वतंत्र माणसाला वेळ काढायला लागेल. जसं पॅथॉलॉजी लॅबला जायचं असेल तर आदल्या दिवशी रात्री तुम्ही 9च्या आधी जेवा आणि सकाळी पहिले रिपोर्ट करा, तसं नाडीचं आहे. पण एक मात्र नक्की की नाडीवरून कळायच्या गोष्टी काय आहेत त्या बऱ्याच काही कळू शकतात. आता उदाहरण सांगायचं झालं तर एखादा आजार आत्ता एखादा पेशंट घेऊन आला तर त्याची नाडी बघितली तर ती नाडी आणि त्या आजाराचं निदान समजा केलं की बाबा कफज कास, खोकला आहे कफाचा, तर तो पेशंट बरा झाल्यानंतर ज्यावेळेला आम्ही त्याची नाडी बघतो त्यावेळेला त्याच्यातलं कफाचं प्रमाण कमी झालेलं असतं ते बघायला मिळतं. पण अंशांश कल्पनेनुसार त्याला कोलेस्ट्रॉल आहे, ट्रायग्लिसराईड आहे की क्रिएटिनिन आहे की काय वाढलेलं आहे हे सुद्धा नाडीतून कळू शकतं. पण त्या पद्धतीने पेशंट त्या त्या गोष्टी पाळून त्या त्या वेळेला आला तरच ते आपल्याला नाडी परीक्षेचा अंदाज येऊन ओळखता येऊ शकतं. आणि नाडी परीक्षा हा अलीकडच्या काळामध्ये म्हणजे असं म्हटलं जातं की वैद्य म्हटलं की पहिली नाडी परीक्षा आली पाहिजे. ठीक आहे, नाडी परीक्षा साधारणतः एक 20 एक वर्ष 22 वर्ष प्रॅक्टिस केलेला माणूस असेल तर तो नाडी परीक्षेने बऱ्याच काही गोष्टी सांगू शकतो. विचारलेले प्रश्न तसेच्या तसे माणूस सांगू शकतो. नाडीवरून त्या पेशंटच्या प्रकृतीचा अंदाज येतो. पेशंटच्या प्रकृतीचा अंदाज आला, कदाचित पेशंट प्रश्नोत्तर बरोबर देणार नाही वैद्याची परीक्षा घ्यायची म्हणून त्याची उत्तरं, परंतु नाडी परीक्षेवरून हे आपल्याला कळेल की खरोखरच त्याने मिरची खाल्ली होती का, की आपल्याला खोटं बोलतोय, काल त्याने पावभाजी खाल्ली होती का, तो खोटं बोलतोय का. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नाडीवरून बऱ्याच कळतात. नाडीवरून प्रकृती त्याची पेशंटची कळते, त्याच्या आजाराचं स्वरूप कळतं, आजाराचं गांभीर्य कळतं आणि ह्या अशा गोष्टींसाठी नाडी परीक्षेचा बराच फायदा होतो, ज्या त्याला निदान करण्यासाठी किंवा चिकित्सेला पूरक म्हणून समजल्या जातात.